कोण वाटतं यावेळी कोण उमेदवार ते ज्याला तिकीट मिळावं आणि जो कामाचा आहे?
नमस्कार, मी कौस्तुभ पानसरे. मला वाटतं नाना भानगिरे, प्रमोद नाना भानगिरे यांना तिकीट मिळायला हवं, कारण की आत्ताच नाही, गेले 1.5-2 वर्ष झाले ते बरीच कामं करतायत. आणि विशेष म्हणजे कधी त्यांच्या दारावर जा आणि काही काम असलं सांगा, लगेच फोन लावून ते मग महापालिकेत असो, पोलिसांना असो, कुठलीही मदत असो, पाण्याची असो, कचऱ्याची असो विषय, लगेच मार्गी लावतात. आणि विशेष म्हणजे अप्रोचेबल आहेत, कधीही जा. आणि असं नाही की फक्त मला किंवा कोणाला, म्हणजे लहान मुलांपासून वयस्करांपर्यंत सगळ्यांना अप्रोचेबल आहेत. तर माझं असं मत आहे की प्रमोद नाना भानगिरेंना यावेळेस तिकीट मिळायला पाहिजे आणि नक्कीच आम्ही सगळेजण प्रयत्न करू की वोटिंग करणार.
एकीकडे विधानसभा मतदारसंघामध्ये तुमच्या तिघजण इच्छुक आहे, एकीकडे नाना भानगिरे, एकीकडे चेतन तुपे आणि दुसरीकडे प्रशांत जगताप. तर काय वाटतं या तिघांपैकी कोण कामाचा आहे माणूस किंवा कोण फेवरेट आहे लोकांचा?
कसं असतं ना, जे काम करतील ऑन ग्राउंड उतरून, जे 5 वर्षात भेटणार नाही, म्हणजे एकदा इलेक्शन झाल्यानंतर न भेटणं काही पॉईंट नाहीये. आता नाना आमदार नसताना एवढे भेटतात, तर आमदार झाल्यावर पण अजून अप्रोचेबल असतीलच डेफिनेटली. सो माझं असं स्पष्ट मत आहे की नानांनाच तिकीट मिळायला हवं हडपसर मतदारसंघातलं.
तुमचे आता जे आमदार आहेत चेतन तुपे, तुम्हाला किती वेळा भेटलेत किंवा काय विकासाची कामं केली?
आम्ही प्रयत्न केलाय, जास्त नाही पण थोडा सपोर्ट मिळालाय, बट not that approachable.
विकासाची काही कामं केली?
बघा, आता तो वेगळा विषय होईल, पण माझं तेच स्पष्ट मत राहील की आपण याकडे फोकस करू की इथून पुढे काय करता येईल, जे प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून करता येईल.